मित्रांनो, U P S C C S A T दोन हजार सोळा आणि टॅक्स असिस्टंट मुख्य दोन हजार अठरा मध्ये अतिशय मजेदार प्रश्न विचारलेला होता. एक्स व वाय या दोन संख्या तिसऱ्या संख्येपेक्षा अनुक्रमे वीस टक्के आणि अठ्ठावीस टक्के कमी आहे. आपल्याला तिसरी संख्या दिली का? नाही, सर्व टक्क्यांमध्ये खेळ आहे. मग टक्के म्हणजे काय? शंभरापैकी. म्हणून एक काम करायचं, तिसऱ्या संख्येला शंभर मानायचं. आता सहज मांडणी करता येईल. कशी होईल? एक्स ही काय आहे? तिसऱ्या संख्येपेक्षा वीस टक्क्यांनी कमी. वीस टक्के म्हणजे शंभरापैकी वीसने कमी, म्हणजे याचा अर्थ काय? एक्स ही ऐंशी असणार. समजलं? आता वाय काय आहे? अनुक्रमे काय? अठ्ठावीस टक्के कमी. अठ्ठावीस म्हणजे काय? शंभरामधून अठ्ठावीस कमी केले म्हणजे बहात्तर असणार. मान्य सर्वांना? मग आता बघा, आता म्हटलं काय आहे? वाय ही संख्या एक्स पेक्षा किती टक्के लहान आहे? किती लहान दिसतंय मित्रांनो? आठने लहान आहे. आठने लहान म्हणून याला आठ टक्के म्हणता येणार नाही. का? कारण म्हटलं काय आहे? एक्स पेक्षा. म्हणून आता एक्सची तुलना करायची आहे, म्हणून एक्स किती आहे? ऐंशी. ऐंशी पैकी आठ कमी दिसतंय, मग ऐंशी पैकी आठ म्हणजे ही किती टक्केवारी असणार आहे मित्रांनो? ही दहा टक्के असणार. येतंय पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर असणार.